नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात येत्या तीन ते चार दिवसामध्ये पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. राज्यात एक जुलै, दोन जुलै आणि तीन जुलै दरम्यान पावसाची शक्यता ही वाढणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, पूर्व विदर्भातील काही भागात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागाने वर्तवलेलं आहे. संपूर्ण आढावा आपण जाणून घेणार आहोत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे व कोणत्या भागात पावसाचा अलर्ट असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर पुणे, कोल्हापूर आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नगरसह मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पावसाच्या सरी हजेरी लावण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच मंगळवारपासून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. मान्सून सक्रिय होण्यास अनुकूल स्थिती असल्याने देशातील वायव्य, मध्य आणि पूर्व भागात पुढील सहा ते सात दिवस पावसासाठी पोषक हवामान राहील. त्यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्रासह मध्य महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा हवामानशास्त्र विभागाने दिलेला आहे. तसेच बुधवारी कोकण, पूर्व विदर्भ आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याचे हवामान विभागाने वर्तवलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.